Solapur police आयुक्तालयाअंतर्गत गावगुंडांची गुन्ह्याची यादी तयार करून सराईत गुन्हेगारांना तडीपारीची कारवाई केली जात आहे. पोलीस उपायुक्त गावगुंडांवर तडीपारीची कारवाई करत आहेत. शहरात राहत असलेल्या इब्राहिम खाजासाब कुरेशी वय बावन्न व त्यांचा मुलगा अलीम इब्राहिम कुरेशी वय पस्तीस, दोघेही राहणार शास्त्री नगर अन्सारी चौक, या दोघांवर सहा ऑगस्टला तडीपारीची कारवाई करण्यात आली. सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून त्यांना तडीपार केले होते. पोलिसांच्या या नोटिसीविरोधात इब्राहिम कुरेशी यांनी पोलिसांना काही वेळेची मुदत मागून उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती. उच्च न्यायालयाने जनहित याचिका फेटाळून लावली आणि हायकोर्टासमोर इब्राहिम कुरेशी याने खरी माहिती लपवली असा ठपका ठेवला आहे आणि एक लाखांचा दंड ठोठावला आहे. न्यायालयाच्या या निर्णयामुळे गावगुंडांना जबर धक्का बसला आहे. ऐन निवडणुकी अगोदर इब्राहिम कुरेशीला दोन वर्षांकरता सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून तडीपार केले आहे. इब्राहिम कुरेशी हा सोलापूर शहरातील माजी नगरसेवक असून आगामी काळात इब्राहिम कुरेशीला नगरसेवक निवडणुकीत नशीब आजमावायचे आहे. त्यामुळे कुरेशीची धडपड सुरू होती. पोलीस आयुक्त कार्यालयामार्फत सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी इब्राहिम कुरेशी आणि त्याचा मुलगा अलीम कुरेशीवर तडीपारीची कारवाई झाली होती. सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांकरता तडीपार करण्यात आले होते. कुरेशी पिता पुत्राविरोधात सन दोन हजार नऊ, दोन हजार पंधरा, दोन हजार एकोणीस, दोन हजार अठरा, दोन हजार एकवीस, दोन हजार पंचवीस या कालावधीत टोळीच्या माध्यमातून गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा व मारामारी करणे, जनावरांची निर्दयतेने क्रूरतेने वाहनात कोंबून वाहतूक करणे, गोवंश जातीच्या जनावरांच्या कत्तलीमुळे जातीय तणाव निर्माण करून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणे, गोवंश जनावरांच्या कत्तलीच्या अनुषंगाने सामान्य नागरिकांना शिवीगाळ, दमदाटी करणे, मारहाण करणे यांसारखे गुन्हे दाखल होते. सदर बाजार पोलिसांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम पंचावन्न अन्वये तडीपारीची कारवाई केली होती. इब्राहिम कुरेशी याने सोलापूर पोलिसांकडे प्रस्ताव रद्द करण्यात यावा अशी मागणी केली. उच्च न्यायालयात दाद मागण्यासाठी सोलापूर पोलिसांकडे तीन महिन्यांची स्थगिती मागितली. उच्च न्यायालयाने सोलापूर पोलिसांना मत मांडण्यास सांगितले. सोलापूर पोलिसांकडून एसीपींनी बाजू मांडली. त्यांनी कारवाई अहवाल कोर्टासमोर सादर करून त्यात स्पष्ट केले की आम्ही तीन महिन्यांची स्थगिती दिलेली नाही, परंतु त्यांची बाजू मांडण्यासाठी आणि पुरावे सादर करण्यासाठी वेळ दिला आहे. हीच गोष्ट आमच्यापासून का लपवली असा सवाल करून न्यायालयाने इब्राहिम कुरेशी या गोतस्करी करणाऱ्याला एक लाख रुपयांचा दंड ठोठावला आणि याची वसुली सोलापूर जिल्हाधिकारी करतील असा निर्णय दिला. याबाबत अधिकृतपणे माहिती सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी माध्यमांशी बोलताना दिली.